तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि मला माहिती आहे आपण खूप दिवस झाले रेग्युलर vlogs ते होत नाही, कारण मी सध्या थोडंसं घरामध्येच आहे आणि बाहेर वगैरे जास्त जात नाही, त्याच्यामुळं बाहेर आपले जास्त vlog होत नाही. पण आज आपण चाललेलो आहे आणि आज आपला vlog पण होणार आहे. आज आपण चाललेलो आहे शिक्रापूरला. शिक्रापूरला जाऊन फक्त आपल्याला काही नाही, नेहमीप्रमाणेच थोडं पाणी वगैरे द्यायचं आहे. जे पण आपल्या प्लॉटमध्ये भाजी वगैरे लावलेली आहे ते थोडंसं भाजी वगैरे ते पण घेऊन यायचं आहे, कारण खूप दिवस झाले तिथं कोणी गेलेलं नाही आणि पाणी वगैरे पण दिलेलं नाही. त्याच्यामुळं त्या दिवशी आपण गेलो होतो, पण आपल्याला त्या दिवशी नाही जमलं, पण ह्यावेळेस आपण जाणार आहे. गाडी एकदम झाकून बिकून ठेवलेली आहे. आता पहिलं हिला जरा कपडा बिपडा हिच्यावरचा काढू आणि आता निघू. तर आपण आता गेटवरती पोहोचलेलो आहे आणि ऊन इथं लय झालेलं आहे. वाघोलीत पाऊस पडला होता, पण वाटत नाही इथं काय पाऊस पडला म्हणून, कारण इथं एकदम कोरडं पडलेलं आहे आणि ऊन पण लय भयानक आहे. पहिले गेट बीट खोलून घेऊ आणि पहिली मेन महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिले बघू लाईट आहे का. का तर इथं अजून म्हणजे इथं जरा थोडंसं लाईटीचं कधी कधी होतो प्रॉब्लेम, नेहमी नाही पण कधी कधी होतो प्रॉब्लेम. त्याच्यामुळं बघू आता पहिली लाईट आहे का, कारण लाईट नसेल तर लय अवघड होईल. कारण मागच्या वेळेस पण मी आलो होतो तेव्हा पण लाईट नव्हती आणि आता जर नसेल तर मग परत पप्पा मलाच ओरडतील लय. आज नशीब चांगले आपले की आज लाईट आहे आणि एकदम फुल ह्याच्यात आहे, फुल व्होल्टेजमध्ये लाईट आहे, नाहीतर आज पण अवघड झालं असतं. पाईप एकदम बराबर नीट सरळ करून घेतलाय, मध्ये कुठं आडा नाही पडला पाहिजे, आळा नाही पडला पाहिजे मध्ये कुठं, नाही तर मग परत ते पाणी प्रेशरला प्रॉब्लेम देते मोटरला. सगळ्यात पहिलं थोडंसं भाजीपाला काढून घ्यायचं आहे. मी म्हणली होती येताना भोपळा आण, आणि येताना अजून काय म्हणली होती बघ मम्मी, भोपळा आणि हे आणायचे अजून वांगे. बघू अजून काय उगवलं आहे का वांगे. तर हे काय चांगले चांगले आलेत ना. इथं पण वांग्याचे झाडे आहे, इथं पण मागं वांग्याची झाडे, इकडली लय मोठी झाले झाडं. पहिली इथली वांग काढून घेऊ. अरे मोबाईल सोड आता तरी, मोबाईल सोड. काय त्या मोबाईल चिटकून बसलेला असते, काय भेटते काय माहिती त्या मोबाईल मधून. ए ए गिनेन गेलेले आहे, लक्ष आहे का? ए सापणी आहे, मुद्दाम इग्नोर करतो काय? इकडे ए, वांगे वांगे निवडायला चल पटकन. काटा रुतला काय स्वप्न्या? चल ए, अजून आपल्याला भोपळे काढायचे, चल. हे काय इकडे भोपळे हो? एक काय दोन नाही, पण काढायला मदत कर पहिले नाही का. यो बघ, यो कसा सोंड्या मोठा झाला या, बाकीचे सगळे बारके बारके. उटकी ए काय अरे स्वप्न्या, काय काटा आहे त्यो? इतको इतकोसा त्या काय याचा किती कुस काटा काटा असतो. मला लागलं, रक्त काढलं बोटातून माझ्या तर फार मग.
बाहेर निघाला टोचून, माझ्या आतमध्ये गुतलाय काटा बोटात.
कारण बी किती द्यावी आईला, काय कोण मी बी काय सांगायला कोणाला काम. ते नीट काढ, नीट काढ. अरे जरा जीव लाव थोडा. अरे ती काठी सोड ना, वड. अरे याच्यात ताकद आहे का नाही? ते ते जा, ते अजून एक काढ. केवढा भोपळा आहे होय का? नीट काढ हे स्वप्न्या.
साप बीप नसेल नाही?
बघ तो म्हणूनच काठी घेऊन जा म्हणले पुढं तर तुला. मी काठी घ्या, चेक करून बरं का नीट. लय आत घुसू नको स्वप्न्या, फक्त वरून उचलून बघ, असेल तर उचल, नसेल तर राहू दे. आजीबाईवणी करताय राव. काहीतरी कट करायला आणायला पाहिजे होतं राव स्वप्न्या.
बरं, ठीक आहे.
अरे माझ्या हातात किती स्वप्ने, लय जड आहे. बस झालं झाला. एवढे वांगे पण निघले आणि आता हे भोपळे.
ए, आपल्याला किती वेळ लागणार इथं?
आपल्याला आता फक्त पाणी द्यायचे. वांगे आणि भोपळे काढायचे होते, वांगे आणि भोपळे काढून झालेत, आता डायरेक्ट पाणी देऊ.
15-20 मिनिटं.
हा, आता जस्ट पाईप लावला होता आणि आम्ही फक्त थोडंसं तिथं म्हणलं एक व्हिडिओ नीट चांगला घ्यावा. डायरेक्ट स्वप्नाच्या अंगावर पाणी, पाईपच सटकला परत डबल. वाचला येड्या तू, पॅन्ट नाही भिजली तुझी.
काय पॅन्ट भिजली असती तरी काय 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 हे झालं असतं.
म्हणा चड्डी वगैरे गेलो असतो. काय घर कितीच लांब आहे इथून होय?
एवढं नाही, पण भिजली जरी असती तर काय लाज वाटली असती का? लोकांना माहिती होण्यापेक्षा आपल्याला माहिती आहे.
हो खो खो खो, परत स्वप्ने स्वप्ने स्वप्ने, थांब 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 थांब. अरे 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 नाही, धर एक मिनिट धर.
मुद्दाम काढलाय खरं मला.
अरे भाऊ नाही नाही, मी कसा काढेल तिथं? मी कडेला उभा होतो ना. अरे नाही, काय माहित काय विषय झाला.
नाही नाही, तू पायाने काहीतरी शॉर्ट केलाय मला माहिती.
अरे नाही स्वप्न, मी तुला कशाला काय.
एवढी बेकार शाळा ना, तुला सांगतो बरोबर तर.
अरे नाही बाबा, अरे खरं नाही बाबा. आताच म्हणलं तर वाचला, जाऊ दे आता. अरे मी बाजूला होतो उभा, पाईप इकडे आहे, मी इकडे आहे.
तू पायाने पायपाला काहीतरी केलं.
आई शपथ नाही गेलं स्वप्न्या.
त्यांनी बरोबर जख मारली.
नाही, मी खरंच काय नाही गेलं. आसपासचं वातावरण किती मस्त झाले, एकदम क्लिअर. काल वाघोलीतले पाऊस झाले, इकडे पाऊस झालता का?
रिप रिप झाली. येरावड्यातले पाऊस झाला मला काल.
पुण्यात, तू पुण्यातच असतोस, पण तुला शिक्रापूरचं विचारलं नाही का? झालता का इकडे पाऊस?
काल नाही मला वाटतं, परवा.
परवा झालता?
परवा परवा.
वाघोलीतले पाऊस झाला. मी जिमसाठी निघलो घराच्या बाहेर, फक्त किती 1 किलोमीटरच लांब गेलो चौकात नाही का, आखा भिजलो.
हा का?
इतका भिजलो म्हणलं जिम मधली तर आत काय घेणार नाही म्हणलं आता, चला वापस घरी.
एवढा जोरात पाऊस आला?
लय पाऊस होता. अरे मी अख्खा भिजलो होतो, काहीच राहिलं नव्हतं भिजायचं.
लय बेकार. ये चल थोडंसं बसू, पाणी बिणी पिऊ, पाणी आणलंय ना, चल. ती बाटली खाली का टाकली तू आता?
पडली असं मी टाकाय का, मला काय हौस आली का? अशी बी पॅन्ट खराब झालेली.
पुस आता काय तशी बेगानच झालेली.
लय नाही, लय नाही घाललं, वल्ल फक्त हात कोरडे केले.
जाऊ दे चल, काय विषय नाही. पाईप पाणी बिणी लागले, पाईप बीप लागला बाबा.
मला माहित नाही तू खर्च करणार आहे म्हणून मी इथवर आलेलो.
खर्च खर्च तू म्हणला फक्त बोल खर्च करणार आहे, मग करू बी नकोस म्हणला वाटलंस तर, पण बोल.
हो हो, बोल म्हणजे ए असलं नाही बोललो मी.
बोललास गप.
त्याला म्हणलं तू काही म्हण पण हा म्हण.
मी नसतोय करत खर्च. इथं माझ्याकडे पाणीची बाटलीची एक आणली मी, माझ्याकडे तेवढेच होते.
मग काय करू मग?
मग मी काय करू मग आता?
हेल्मेट बिलमेट घाण ठेव कुठेतरी.
हेल्मेट कोणते 100 रुपयाला बी आता घेणार नाही.
गाडी गाडी ठेव,
सेकंड हँड हेल्मेट कोण घेईल?
गाडी ठेव, गाण तरी बी गाण ठेव.
काय आजच सर्व्हिसिंगवरनं आणली, नसतोय घेत. आजच 2500 खर्च केला गाडीला.
मग अजून 2000 कर मला.
धर पाणी पे.
गाडी का
गार नसेल आता, आणलेलंच तवा एवढं नव्हतं गार.
सूर्य लयच चमका लागला रे एवढ्यात. म्हणणं काय नेमकं जळतोय का माझ्या?
हाच आहे आज आनंदी चेहऱ्यामागचा रहस्य.
आपण कोण नडणे की हिंमत ना कोणाची, फुकट नादी लागू नको.
खरंय. अरे तुझे घरातले ऐकत नाही तुझं, हा म्हणे तू सूर्याला ऐकवणार आहेस. दरे बाटलीचं बुचन लाव. तू कुठं होता आज? कामाला नाही गेला? निवांत सुट्टी?
जाऊन आलो.
जाऊन बी आला? बरं आहे राव, चांगले झालं का. चला आता जरा लय बोर व्हायला लागले इथं, म्हणून आता जरा थोडा प्लॅन झाला आमचा.
काय नाचू नाचू बी नको काय?
थोडंसं आम्ही जरा खालून चलून येणार आहे. तिकडं खाली प्लॉटिंगचा रस्ता आहे, काय अजून तिथं काय बांधलेलं तर नाही, फक्त रस्ता आहे. टाइमपास म्हणून इथं बसण्यापेक्षा गेट बीट लावले, दरवाजा लॉक बीट केला. आता आपण जरा खालून जरा फिरून येऊ, राऊंड मारू. ऐक की जरा, ऐक की जरा, सांगतोय काहीतरी ऐकत जा की, का तुझ्या डोक्यात प्रकाश पडत नाही. अवघड आहे बाबा, सोड. किती सांगा काही सांगा, प्रकाश नाही पडत डोक्यात त्याच्या. इथं मस्त लोकेशन झाले ना. सबने जाते झाडा सोडून दाखव.
काय येते करायला एक्सपेरिमेंट आणला काय माकडा झाले तिकडे.
सबने छू.
हा लगेच गेलास आपल्या पळत.
बऱ्यापैकी भरले बरं का आता. ह्या साईडचं तर काय पप्पाने ही साईड बंद केली, मग इकडं पाणी जात नाही. इकडलं तर भरलंय बरं का, इथं अजून थोडंसं पाणी होऊ द्या. हे कसं आहे वरचं हे पण कसं वल्ल झालंय, तसं ते दोन अजून सुकलेले, त्याला जरा होऊ द्या वल्ल निवांत.
किती घाई रे तुला? हा, किती घाई असते तुला? हे धर चावी. मी आतून बंद कर म्हणलं की फक्त तेवढं बंद कर बरं का, गेट उघडून. पाणी इकडं पण द्यायचं ना, तर पाणी देऊन आलो तर इकडं. फक्त बंद करण्या म्हणल्यावर बंद करा साहेब बरं का.
काय बंद करायचंय?
मोटर बंद करल्यावर मोटर बंद कर रे आतून. लाल बटन फक्त दाब. लाईट गेली काय? पाणी तर लय शांत शांत दिसायले. नाही नाही, आहे वाटते. अरे स्वप्न्या, लाईट गेली. तरीच म्हणलं एवढं शांत का व्हायला, एवढा उशीर झालं म्हणलं पाणी का व्हाय नाही. लाईट गेलेली. नक्की लाईटच गेली का? पण एकदा चेक करून घेतो. लाईट आहे, मग पाणी काय गेलं? कुठं तरी आडा पडला का? नाही नाही, येत आहे काय पाणी येत आहे की पाणी येते. मला वाटतं पाईपमध्ये थोडासा झाला होता, वाकडा झालता, त्याच्यामुळं जरा पाणी बंद झालं वाटतं. पाण्याचा खडा एवढा उशीर चालू होता, शेवटी पण गेली आता लाईट. आता जाऊ दे, आता काय करू शकतो आपण. तर लाईट नव्हती गेली, व्होल्टेज कमी जास्त कमी जास्त कमी जास्त होत होता, त्याच्यामुळे पाण्याचं तसं होत होतं. आणि शेवटी आता व्होल्टेज कमी, 10-1 मिनटं बघू वाटलं पाण्याचा. परत जर आला तर चांगलं पाण्याने प्रेशर तर चाललं ठीक, नाही तर मग आता जाऊ, कारण आता तसं बी उशीर होता. मी टाकली स्टोरी बघ, लगेच स्टोरी पडते अडे आपली. ही साईडचा एरिया राहील. इकडे तर बरोबर प्रॉपर पाणी भेटलं, इकडे बी प्रॉपर पाणी भेटलं, पण इकडला एरिया जरा राहून गेला. जरा लाईटीची घाण म्हणून आपल्याला एक 10-15 मिनटं आपण झाले बसलो इथं, गप्पा आणत बसलो होतो आम्ही, पण काही लाईटीचा काही योग दिसत नाही बरं. मग आता चाललोय घरी. जा पाईपात घे, लय झालं तुला मागाशी पासून सांगतोय हे कर ते कर, निसता बसलाय काय मोबाईल एक सुट्टा ना भाऊ. काकूनला सांगावं लागणार याचा मोबाईल घेऊन जा म्हणून. चांगले का पाणी? पाणी चांगलंच असणार बरं का, स्वच्छ झालं तर धू. नाही तर आतमध्ये एक बाटली नेहमी भरून ठेवलेली असते, ती बाटली आहे का बघ नीट बरं का. स्वप्न जर पडला डायरेक्ट चिखलात.
किरकोळ समजलायस काय?
किरकोळ समजला म्हणूनच बोललो रे. बरं चल, पप्पा या सगळ्यात वर ठेवत्या.
5 रुपये गाजर हलवा, 5 रुपये गाजर हलवा.
काय रे, एकच काम दोनदा दोनदा करते. पहिल्यांदाच नीटकी लावला असता झाला असता का डबल? गाई बायना चांगले तिकडे खाली गेलेलो आलो डबल. ऐक ना, राहू दे ना स्वप्न्या. असलं काय घरी ट्राय करू नका मित्रांनो येड्यावानी. ते काय राऊंड गोल हाणला. स्वप्नाचं इथं काम आहे, स्वप्नाचं काम झालं की पहिलं आपण पण घरी निघू आता.